नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, इंडियन मेडिकल असोसिएशन यांनी जी केस केलेली आहे बाबा रामदेव यांच्यावरती, त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने त्यांना जी काही ताशेरे ओढलेले आहेत त्याच्याविषयी आपण ऐकलं असेलच. आता या संदर्भामध्ये बाबा रामदेव यांनी माफी मागूनही सुप्रीम कोर्टाने माफी स्वीकार करायला नकार दिलेला आहे आणि असं सांगितलेलं आहे की तुम्ही परिणामाकरता तयार राहा आणि त्याची सुनावणी आता मला वाटते लवकरच होणार आहे. अशावेळी रामदेव बाबांना जेल होणार का किंवा इतर काही त्यांना स्ट्रिक्ट ॲक्शन त्यांच्यावरती घेतली जाईल का, हे सगळे प्रश्न मित्रांनो सर्व माध्यमातनं चर्चिले जात असताना समाज माध्यमातनं सुप्रीम कोर्टांना प्रश्न विचारले जात आहेत आणि ते चुकीचे आहेत असं म्हणता येणार नाही. याचं कारण असं की बाबा रामदेव चुकले असतील. 1954चा जो कायदा आहे तो जे आजार त्याच्यामध्ये लिस्टेड केलेले आहेत, 54 आजार आहेत 1954च्या त्या कायद्यामध्ये, ज्याची जाहिरात तुम्ही करू शकत नाही की आम्ही हे आजार बरे करतो वगैरे वगैरे. हे बरोबर आहे, बाबांचं चुकलेलंच आहे. पण बाबांबरोबर इतर अनेक हजारो असे जाहिरातदार आहेत की जे आपल्या प्रोडक्टच्या जाहिराती चुकीच्या जाहिराती करतायत आणि लोकांच्या गळ्यात मारतायत. त्यांच्यावरती काही कारवाई सुप्रीम कोर्ट करणार आहे का, असा सवाल आता समाज माध्यमातनं सुप्रीम कोर्टाला विचारला जातोय आणि त्यात चुकीचं काही नाही आहे. तुम्ही बघा की एनर्जी ड्रिंक घेतलं की तो माणूस कुठच्या कुठे उड्या मारायला लागतो. एखाद्या क्रीमची जाहिरात करतात की ही क्रीम लावा आणि तुम्ही 14 दिवसात गोरे व्हा. आता ह्यांच्यावरती कारवाई नाही होणार का? ह्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ना. हा प्रश्न जर जनता विचारत असेल तर त्यात काय चुकीचं आहे? ते राहू द्या. आता तुम्ही बघा की ईसाई धर्माचे जे काही धर्मप्रसारक आहेत ते पंजाब आणि इतरत्र क्लेम करतात की आम्ही कॅन्सर बरा करू, आम्ही अमुक करू, तमुक करू. त्यांच्यावरती कधी काही कारवाई झालेली आहे का? मग फक्त हिंदू जो प्राचीन हिंदू धर्म आहे, सनातन धर्म आहे, त्याला अनुसरून काही चांगलं काम करणार जे रामदेव बाबांनी केलेलं आहे त्याला दुर्लक्षून फक्त त्यांनी काही जाहिराती केल्या म्हणून त्यांच्यावरती सुप्रीम कोर्टाने अशा रीतीने त्यांना त्यांची माफी मागितलेली सुद्धा नाकारणं हे बरोबर आहे का? हे प्रश्न लोक विचारतायत आणि विचारणार ना लोक. कारण समाज माध्यमावरती सामान्य माणसाचा आवाज जो आहे तो आज तुम्हाला कुठे दिसत असेल तर तो समाज माध्यमावरती. इतर माध्यमं तर तुम्हाला माहिती आहे की काय त्यांची अवस्था आहे आपण सर्व जाणताच. आता तुम्ही हे बंगाली बाबा बघा, यांच्या जाहिराती तुम्ही रेल्वेमध्ये बघा, इतरत्र बघा, तिकडे त्यांच्या जाहिराती असतात. ह्या जाहिरातींवरती कधी कारवाई झालेली आहे? मग ही कारवाई फक्त रामदेव बाबांवरतीच का? आणि बाबा जर चुकले असतील तर निश्चित कारवाई सुप्रीम कोर्टाने करावी, त्याच्याबद्दल कोणाचाही आक्षेप नाही आहे. पण हे जे इतर जाहिरातदार आहेत, जे फसवत आहेत जनतेला खोट्या जाहिराती करून, त्यांनाही कुठेतरी लगाम लागला पाहिजे ना. हा प्रश्न मित्रांनो हा विचारला जातो आहे आणि मला असं वाटतं निश्चितपणे याची दखल सुप्रीम कोर्ट घेईल की समाज माध्यमावरती सामान्य माणसं काय म्हणतायत, काय बोलतायत, काय त्यांच्या भावना आहेत, ह्याचा विचार बाबा रामदेव यांच्या संदर्भामध्ये जेव्हा अंतिम निर्णय सुप्रीम कोर्ट देईल तेव्हा याचा विचार निश्चित केला जाईल. बाबा दोषी असतील तर त्यांना जरूर शिक्षा करा, पण त्यांच्याबरोबर जे इतर मंडळी आहेत जी जनतेला फसवत आहेत खोटा दावा करून आपल्या जाहिरातीतनं, त्यांच्यावरती सुप्रीम कोर्टाने कारवाई करावी अशी अपेक्षा जर सर्वसामान्य माणसांनी केली तर त्यात काही चूक नाही. अपेक्षा करूया की सुप्रीम कोर्ट या संदर्भामध्ये दखल घेईल आणि बाबांच्या संदर्भात निर्णय घेताना ह्या सगळ्यांचीही दखल सुप्रीम कोर्टाकडनं घेतली जाईल. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.